किती कानी तणकट आहे. हे तण उपटून राहिलं, दुधी आहे निस्ती वावरात निस्ती. आणि आज शेतकऱ्याचा दिवस आहे, शेतकऱ्याचा दिवस आहे म्हणते आज. लाईक करा, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. बघून घ्या हरभरा कसा आहे आपला, दूर दूरपर्यंत दाखवतो बघा. आपला हरभरा बघून घ्या कसा आहे, कमेंट करून सांगा बरं. हरभरात राजू माझ्या दुधीला निघून राहिली, दुधीचं मॅट मॅट झालं दुधीले, मी दुधीले भरपूर मॅट झालो. लय दिवस झाले लाईव्ह नव्हतो आलो. चला म्हटलं भेट द्या म्हटलं भावांना. हरभऱ्यातलं तण उपडून राहिलो, शेरण्या बम बम निघून राहिलं बाबा. काय करू काय नाही काही समजून नाही राहिलं मले. पाहून घ्या, ही दुधी भली मॅट करून राहिली. दुधी एवढी मॅट करून राहिली मले. त्या मामी त्या दुधीच्या खारानं सर्दीच सर्दी, नाकातून गंगा वाहून राहिली माया, गंगा गंगा नाकातून एवढी सर्दी असते त्या माया भीन. पाय ना, नाकाले बांधलंय मी, दाखवतो तुम्हाला. हे बा, नाकाले एवढा खार आहे बाबा, मॅट झालो मी या खारानं. अरे काय सांगू, नाकात असं वाटते गुणभर पाणीच टाकलं माया, बम पाणी पडतो ना नाकातून. 2 दिवस झाले ह्या त्याच्यानं मला तोंडाला बांधा लागून राहिलो बा, आता मी बांधत नसतो राजू. हे दुधी ह्याच्यातलं हे जे सोयाबीन आहे ना, हे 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 उपडा लागून राहिलं. हे पा, हे हे दुधी, हे लय सोयाबीन आणि दुधी लय तकलीफ देऊन राहिली मला. हे मग आम्ही मी म्हटलं बाया सांगा, बायाही येऊन नाही राहिल्या तर कशा येईन त्या बाया. त्याले तर पैसे आताच्या बाया तर बम माजल्या बाबा, बाया लय माजल्या आताच्या. त्याले रोजही तसाच पाहिजे कळ्याकून. आणि जाय म्हणते जाय भोकात नाही येत तर इकडे रोज वाढवशील तर ठीक, नाही तर बस. लाडक्या बहिणींनो आले पैसे? हा मिलन जाधव नमस्कार, हाय हाय. लाडक्या बहिणीच्या लाडक्या भिकाऱ्या बहिणींनो आले पैसे?
हा, वोटिंग दिलं होतं ना इलेक्शनच्या वेळेस, तुमचा भाऊ लड्डिंग आकलत होता. हा, इलेक्शनच्या वेळेस तुमचा भाऊ लड्डिंग आकलत होता. माझ्या लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सगळ्यांना 2100 2100 रुपये देणार. दिले? मगही अजून वाढवते तो भीक नाही आपल्या हाती ताटं येणार. दादा, मी विदर्भातला आहे दादा, विदर्भातला दादा, मी विदर्भातला, अमरावती. तुम्ही कुठून दादा? सुनील वारकट दादा. हरभरातलं तणकटे उपडतो आपण, बोलू दादा, हरभरा तणकटे उपडू आपण. हा, तुम्ही कुठचे दादा? तुम्ही कुठचे वा दादा? हे तणकट मॅट करते मले. जामनेर तालुका, जिल्हा कोणता आहे दादा तुमचा जिल्हा? जामनेर तालुका आहे तुमचा, आमचा चांदूरबाजार तालुका आहे दादा. आमचा चांदूरबाजार तालुका आहे दादा. सर्दीनं मॅड झालो राजू मी. सर्दीनं म्हणजे सर्दी काऊन का ह्या खारानं काय होते? साईनाथ, साईनाथ दादा, मला याट नाही, मला जॉब आहे नांदेड. अच्छा, तुम्ही नांदेडचे आहे का दादा? मी अमरावतीचा दादा, नांदेड जवळच आहे हो. हिंगोली जिल्हा आहे ना तुमचा? हिंगोलीपाशी आहे ना तुमचं नांदेड? हिंगोलीपाशी नांदेड आहे ना तुमचं? हिंगोलीपाशी आहे नाही काय? हिंगोलीपाशी. काय वावरात गिवरात काय पेरलं तुमच्या? तुम्ही अकोल्याचे? अकोला. <laughs> अकोल्याचे? वा. सुशील दादा, अकोल्याचे आहे का तुम्ही? सुनील वारकट, जळगाव जिल्हा. आम्ही जळगावले आलो होतो बा, आम्ही आलो होतो. जळगावले आलो होतो आम्ही. अकोल्याला तर आम्ही किती वेळा आलो. कुठं राजा हो, हरभरा तणनाशक नाही ना, पा बरं. तणनाशक राहिलं असतं तर मी उपडलं असतं, उपडलं असतं का पा? ही तण नाही आहे ना हरभरा तणनाशक पा. हा राज, हे पा, दुधी उपडापड करून राहिलो मी हरभऱ्यातलं. कुठं तणनाशक मारता? आहे नाही, निघाले नाही.
बेलगुम से है सदानंद, सदानंद दादा, हम बेलगुम से है। जी जी, लाइक कीजिएगा, चैनल को सब्सक्राइब करना मत भूलना। आपके पास वो लाल बटन है लाल सब्सक्राइब का, वो दबा देना। चॅनल को सबस्क्राईब करो सब जन। बघा, हे मी तणकट उपडून राहिलो सोयाबीनीतलं. तुम्ही उपडा असन तर तुमच्या वावरात. तकलीफ देते मग सोंगाच्या वेळेस, बम तकलीफ देते. काय दादा, 2 एकरात हरभरा आहे हो, जास्त नाही आहे. 2 एकरात हरभरा आहे दादा. 2 एकरात हरभरा आहे फक्त. जी जी, thank you, thank you, thank you, thank you दादा, thank you. अजून कोण कोण कुठून बोलत आहे? हरभरा तुमचा किती आहे सुनील वारकर दादा, तुमचा किती एकरात हरभरा आहे? पतंग. सुनील वारकर दादा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा बरं. हे काय 37 नंबर सुनील दादा, 37 नंबरचा पेरला बा, 37 नंबरचा पेरला हरभरा. 37 नंबरचा हरभरा पेरला आपण. हा, 2 एकर. तुमचाही 2 एकर आहे का दादा? हो काय? आमचाही 2 एकर आहे दादा हरभरा. तुम्ही कोणता पेरला दादा हरभरा? आम्ही 37 एकर, 37 नंबरवाला.
हो काय? 24 नंबरवाला पेरला तुम्ही? चांगला असेल ना तो? हा बा, आम्ही दरवर्षी पेरत असतो हरभरा. मार्केटातून आणला. तुम्ही बियाचा पेरला का? म्हणजे आपला बॅगीचा पेरला काय? का बियाणं घरचं होतं तुमच्या? दप्तरी वटाणा, बापरे राजा, वटाणा तर बाप्पा 100 रुपये किलो आहे राजा चिल्लरीत. बम नोटा छापत असाल तुम्ही तर मग. का हा? 100 रुपये किलो आहे ना वटाणा बॅगीचा. नमस्कार हो दादा, विकास दादा, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नमस्कार दादा. विकास दादा, कुठून बोलता तुम्ही? हा, नमस्कार दादा, तुम्ही पण शेतकरी आहे का दादा? आम्ही पण आहे दादा. सबस्क्राईब करता दादा चॅनलला आणि लाईक पण करून देता विकास दादा. आपण बुलकर, मी अमरावतीकर दादा. मी अमरावतीकर का दादा? तुम्ही बुलढाण्यातले, मी अमरावतीचा. Thank you दादा, लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा दादा. आपल्या शेतकऱ्याच्या हक्काचं चॅनल आहे दादा हे. आपल्या शेतकऱ्याच्या हक्काचे चॅनल आहे दादा. तुम्ही सांगा फक्त कोण्या पद्धतीचा व्हिडिओ बनवायचा शेतकऱ्यासाठी, तुम्ही सांगा, आपण तो व्हिडिओ बनवू. धन्यवाद दादा. जय जवान जय किसान दादा. विकास दादा, तुमच्या शेतात काय दादा, विकास दादा?
हा, पावसाचे वातावरण आहे दादा इकडे. आता ऊन तपून राहिली राजा, मंगाशी सुटरच घातलं तुम्ही. पावसाचे वातावरण आहे, थंड हवा आहे, हवा आहे आणि थंडी हवा अशी आहे की बस असं वाटते सकाळी सकाळी पाणीच येते भरपूर बदल असं वाटत होतं. तुमच्याकडे आहे का दादा पावसाचे वातावरण? धन्यवाद दादा, सबस्क्राईब केले तर धन्यवाद, धन्यवाद दादा. लाल बटन राहते सबस्क्राईबची, ते दाबायची दादा. आपल्या शेतकऱ्याच्या हक्काच्या चॅनल आहे दादा हे. आपल्या शेतकऱ्याच्या हितासाठी चॅनल आहे दादा हे. धन्यवाद दादा, विकास दादा. विकास दादा, तुमच्या शेतात काय पेरलं तुम्ही? विकास दादा, तुम्ही शेतात काय पेरलं तुमच्या? लग्नाला आले तुम्ही? बापरे, लग्नाला आले का हो? कुठं लग्नाला आले तुम्ही? लग्नाला कुठं आले हो दादा? राजू, लिहिता येत नाही हो याच्यावर, नाही तर लग्नाला कुठं आले? हा दादा, बाय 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 बाय.
या हरभरातलं उपळाले, तुमच्या हरभरात तण झालं काय हो भाऊ? तुमच्या हरभरात तण झालं काय? माय बी माय हरभरात पा, तणकट पा, तणकट कसं आहे. मॅड झालो मी उपळू उपळू. उपळू उपळू मॅड झालो मी तणकट. उपळू उपळू मॅड झालो तणकट मी. पण हे काही तणकट कमी होऊन राहिलं नाही. काय सांगू तुम्हाला? लाडक्या बहिणींनो, आले काय पैसे? लाडक्या बहिणीचे, लाडक्या बहिणी, लाडक्या भावाचे, लाडक्या बहिणी, आले पैसे 2100 रुपये का बस? का तुमचा भाऊ उठताना झोपला असन? पण ते जातच तशी आहे, राग येऊ देऊ नका. ते जातच तशी आहे. मोजूनच तर म्हटलं होतं 15-15 लाख रुपये देईन म्हणून. आले तुमच्या अकाउंटले? आले काय? तुम्हाला काय वाटते? चोल्लर आहे ते चोल्लर. हा, चोल्लर जात आहे हे, दुसरं काहीच नाही. समजलं? हे जात चोल्लर आहे, समजलं काय? हा, तुम्हाला भलं सुख वाटत असन. मा भावानं पैसे पाठवते, मा भाऊ पैसे पाठवते. बम नाचल्या त्या इलेक्शनच्या वेळेस, इलेक्शन निवडून आल्याबरोबर. हा, चड्डी घालून, याच्या घालून, ते जांगे घालून. हा? शरम करना शरम. लेकरं बेरोजगार आहे ना स्वतःचे, थेनी पात. घरात खायची सोय नाही ना. नवरा बिचारा इकडे तिकडे मरमर मरमर करू करू घर पोसते. हे कसं पोसते हे माहीत आहे काय? हा, एवढी महागाची टाईम, समजलं का? नाही, ते नाही दिसत तुम्हाला. तुम्हाला फक्त 2100 रुपये दिसते, समजलं? तुम्हाला काय दिसते लाडक्या बहिणींनो?
घर कसं चालवाव हे नवऱ्याकडून शिका. बाय, आता एवढं 150-150 रुपये किलो तेल आहे, तरी तर तुमचा नवरा बरोबर आणून राहिला, तरी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या मागं डेंग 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 लावता. एवढं कमी आणलं काय? एवढंच आणलं असते काय? भाजीपाला एवढा पाहिजे असते, एवढा पाहिजे, हप्त्याचं पुरते काय, असं पुरते काय, तसं पुरते काय, डेंग डेंग चिरकिर चालू. तुमचा नवरा किती करत असन, समजला काय? ह्या बायकामुळं सगळ्या गोष्टी झाल्या. आता ह्या बायकाच्या मुळं कोटोरं घ्या लागन हाती. म्हणते ना, बायकाईले मेंढराचा दिमाग असते. बरोबर आहे, मेंढराचा दिमाग असते. हं? भावानं. आणि 21 रुपयात मला सांगा तुम्ही, 1500 देऊ का 2100 देऊ, त्याच्यात तुमचा काय घर खर्च चलते का महिन्याचा? चलते का? अबे, डॉक्टर फ्री नाही आहे बे. डॉक्टरच्या दवाखान्यात गेलं ना, एखाद्या दवाखान्यात गेलं ना, तर डॉक्टर संग मोलभाव नाही करू शकत तुम्ही. 5 रुपयाची गोळी तो 10 रुपयात देते. त्याला म्हटलं आहे तुम्ही 10 म्हणता काय का 10 रुपयाची गोळी आयो 5 रुपयात देता काय? तशा बाहेर ठिकाणी तुम्ही बायका मोलभाव करता ना, मग दवाखान्यात का मोलभाव करत नाही? करत जा ना. मी कडू बोलतो, पण खरं बोलतो. भडवीच्या आहे हो, तुमच्या यानं झालं सगळं. समजलं काय? तुमच्या यानं झालं. हा लाडक्या बहिणीच्या मुळं हा पक्ष निवडून आला. समजलं काय? गोष्ट काहीच नाही. मी वाईट बोलत असन, मला माफ करा, पण एक गोष्ट सांगू तुम्हाला, हाती ताटं घ्यास लागन, हाती ताटं घ्या लागन म्हणजे घ्या लागन. अजून काही दिवस झाले नाही, थांबा. आश्वासन होय, नेते कोणाचेच नाही, स्वतःच्या मायबापाचे नेते नसते. नरेंद्र मोदी साहेबाची गोष्ट करतो, स्वतःची माय कुठं राहेन, हा माणूस कुठं राहे. त्या माणसाला करोडाचा चष्मा, त्याच्या मायले 25 रुपयाचा चष्मा डोक्याला डोळ्याला लावायचा. त्याची माय 50 रुपयाची चप्पल घालेन, तो घाले 50 लाखाचा बूट. फरक पडतो भाऊ. पण त्यानं त्याच्या मायले 50 लाखाची चप्पल नाही दिली घेऊन, या 50,000चा चष्मा नाही दिला घेऊन. तोच होता, पण हा गडी 50 लाखाचा चष्मा घालत होता सोन्याचा, बूट 50 लाखाचा. फरक पडतो. समजलं काय? खरे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला शेअर करा, लोकांना शेअर करत राहा. गोष्ट ते सांगून राहिलो मी. मी शेतकरी आहे, मला माहीत आहे. पीक औषध आणतो ना मी, त्याच्यात GST, खतावर GST. जे खताचं पोतं 700 रुपयाचं भेटत होतं, ते 1400 रुपयाचं भेटून राहिलं. कोणा भोकात पालू आम्ही? हा, जय जवान जय किसान कसं म्हणू? हा, 700चं पोतं ते 1500चं झालं, 800चं पोतं 1600चं झालं. कुठं कसं टाकावं खतं गेले पिकायले? हा, शेतकऱ्यांना पिकवलं नाही तर मरांना उपाशी.
काय म्हणून राहिलो मी? हा, फक्त तमाशे पाहू शकता, आवाज उठवू शकत नाही. आणि नेट कोणाला लागते? गरीबाला लागते, सुखी घरातल्या लोकांना लागत नाही, श्रीमंत लोकांना नेट लागत नाही. सांगतो तुम्हाला, श्रीमंताले नेट लागत नाही, गरीबालेच नेट लागते. जेव्हा 150 रुपये किलो तेल होते ना, तेव्हा खसकन 500 रुपये म्हणजे 50 रुपये. जेव्हा मार्केटात जाताना तुम्ही घेऊन 1000 रुपयात, 1000 रुपयामध्ये अर्धा झोरा भरतो. पहिले कसा 1000 रुपयात दोन झोरे भरत होते, आता एकच झोरा भरत, एकच झोरा भरत नाही. 150 रुपये किलो तेल खाणारे एक सारखे, 150 रुपये किलो तेल खाणारे एक सारखे. मला सांगा, दिवसात तेल हे जे गोष्टी आहे ना, हा तेल जनरल आहे. सकाळ, संध्याकाळ, दुपार तेल लागतोच. हा, तेले माहीत आहे. आपण येईल 2100 देऊ ना, तर याच्याजवळून 21,000 काढायचा आपल्याला एक महिन्यातून. अबे हुशार चंदो, सुधरा, मूर्ख आहे हो. मूर्ख आहे काय? गदळ आहे हो. हा, ह्या लाडक्या बहिणीले बोलून राहिलो मी, लाडक्या भावाले नाही बोलून राहिलो. माई भाऊ शेतकरी आहे, कसा घर खर्च चालवते तेलेच माहीत आहे. नवऱ्याला विचारलं का कधी, का हो घर खर्च कसा चालवता तुम्ही, कसा चालवता, कुठून आणता पैसा, कसा काम करता? बापाच्या नवऱ्याच्या पायात वायना नसते, फाटला असते, टी शर्ट फाटते, बन्यान फाटले, चड्डी फाटली राहते, तरी नवरा झाकून सगळ्या गोष्टी करतो. पण बायकोची त्याले जरासा ब्लाऊज फाटलेला ते दिसत, त्याला बरं वाटत नाही. समजलं काय? बायका आहे हो, तुम्हाला दिमाग नाही राहत, म्हणून परमेश्वराने तुम्हाला दिमाग नाही दिला. नवऱ्याला का दिला? आम्ही सहनशीलता नवऱ्याच्या अंगात. लोक म्हणतात ना, साला नवरा भला शिव्या देते. अबे नवरा शिव्या का देतो माहिती आहे का? नवरा रडत नाही म्हणून शिव्या देतो. बायका टेंबलते गिरगिटची आशुवानी, आणि बायकासारखी आसू कोणीच वाहत नाही ह्या जगात. गिरगिटवाणी आहे, समजलं काय? गिरगिटवाणी. फक्त तुमच्याकडून पाहणं होते, बोलणं होत नाही. समजलं? त्या परभणी संविधानाच्या पुतळ्याला एका नराधमानं फक्त सारा बौद्ध समाज जागा झाला. मला हे सांगा, तुम्ही आरक्षण घेण्यासाठी सगळेजण वरवर करता. हा, याच्यात सूट पाहिजे, त्याच्यात सूट पाहिजे, त्याच्यात सूट पाहिजे. हा, धावून फक्त का बौद्धच येतो काय? मला सांगा तुम्ही, आरक्षण तर सगळ्यालेच आहे, सगळ्यात कमी तर बौद्धालेच आरक्षण आहे. ज्यानं लिहिलं ना जो होता ना बौद्धाचा, त्यालेच आरक्षण कमी आहे. स्वतःच्या समाजाला त्यांना आरक्षण कमी दिलं. समजलं काय? नाही संविधान. आणि मलाही सांगा, मलाही सांगा, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींनो, मला सांगा, तुम्हाला इलेक्शनमध्ये वोटिंग करायची पण हे नाही आहे, लायकीच्या ना तुम्ही.
सती जात होते पहिले, तुम्ही सती जात होते. जेव्हा नवरा मरत होता ना, नवरा मरत होता तेव्हा सती प्रथा चालू होती. नवऱ्यासंग तिले जाऊन टाके. पहिले दुसरं विवाह नव्हता. जेव्हा नवरा बायको विधवा झाली ना, तेव्हा दुसरं लग्न करवायचं नसे, म्हणजे काय, करून द्यायचं नसे. समजलं काय? पहिले असं होतं. आता तुम्ही जीन्स टी शर्ट घालता ना, त्या संविधानाच्या भरोशावर घालता, कारण की तुम्हाला संविधानाने एवढं फ्रीडम दिलं करून, एवढं फ्रीडम केलं करून, एवढं तुमच्या मायबापाने एवढं फ्रीडम नाही दिलं करून, तेवढं त्याला त्याला करून. आवाज उठवा. नाही, फक्त मला तिथं परभणीच्या ह्याच्यात बौद्ध लोक दिसले. ते सोमनाथ साहेब, त्यांनी ते भीमसैनिक होते, बिचारे वकील होते ते. वकील होते का वकिलीची डिग्री घेत होते का वकिली शिकत होते, त्यांना मारून टाकलं पोलीस लोकांनं. हा कोणता होय रे बाबा तुमच्या लाडक्या बहिणींनो? हा हा कोणता होय? हा ज्याच्या बापाने बनवलं आणि त्याच्या त्याच बापाने तुम्ही वैरी होऊन राहिले. बाप बाप असतो. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, असं म्हटलं पाहिजे तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज माझे काय आहे? आजोबा आहे. बाबासाहेब आंबेडकर आमचे बाप आहे. आणि तुम्ही काय लाडक्या बहिणी या माय, मी लाडक्या बहिणींना सांगतो तुम्हाला. आता बोलू तो बोल, आता म्हणते ना, माया लाडका भाऊ, माया लाडका. काय केलं तुमच्या लाडक्या भावानं असं का तुम्ही एवढी तीर मारून राहिले, एवढे नाचून राहिले होते? लाडक्या बहिणीनं उत्तर द्या मला, कॉमेंट कर. एक लाडकी बहीण असं ना पाहून राहिली, तिनं माझ्यासंग बोलाव, तिनं माझ्यासंग बोलाव पब्लिकली. मी पब्लिकली बोलून राहिलो, घाबरून नाही राहिलो ना, तर तुम्ही पब्लिकली बोला माझ्यासंग. लाडक्या भावानं असं काय दिलं तुम्हाला का तुम्ही इलेक्शन जिंकून आल्याबरोबर तुमचा भावानं काळ घाळ केल्या, काळ्या केल्या त्या मशिनीत, हा जिंकून आला आणि तुम्हाला लाच दिली. लाच कधी दिली? जेव्हा मला सांगा तुम्ही, जेव्हा खासदाराचं इलेक्शन होतं तेव्हा तुमचा भाऊ निवडून नव्हता आला, तुमच्या भावाच्या शिटा पडल्या होत्या. तेव्हा खासदाराच्या शिटा पडल्याबरोबर त्याले त्याच्या दिमागात एक मेणबत्ती जळली. मेणबत्ती जळली, त्याला असं वाटलं सायचं का आता आपण काय करू, महाराष्ट्रातल्या बायकाले काय करू आपण, बहिणी बनवून टाकू. मग कसा बहिणी बनवा, मग योजना काढू. योजना कोणची काढून? लाडकी बहीण योजना. मग तिथून योजना चालू झाली. म्हणजे अगोदर योजना नव्हती काय? आताच झाली. अगोदर तुम्ही लाडक्या नव्हत्या काय? आता झाल्या. काऊन की गरज असली म्हणजे लाडकी बहीण आठवतेच. समजलं काय? गरज असली म्हणजे लाडकी बहीण आठवते. गरज संपली की काहीच आठवत नाही. पहिले खपाखप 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 लाडक्या बहिणीच्या अकाउंटला 7,500 रुपये पाठवले. अरे 15 दिवसांना अजून 3,000, 15 दिवसांना अजून 3,000. काहून? गरज होती ना, इलेक्शन होतं तेव्हा. आता इलेक्शन संपलं, मस्त गदे बेचको झोपून झोपले असन त्रिमूर्ती ते.
मस्त झोपले असन. शर्मा वाटायला पाहिजे लेकाव तुम्हाला, गध्याय हो. तुमच्या संग बोलून काही कामाचा नाही. मातीतले आहे तुम्ही, मातीतले किडे आहे. मातीतल्या किड्याले नाव ठेवाले बेस्ट, नाव ठेवाले पुरत नाही. त्याच्यापेक्षा गेलेले गेलेले उया. कुठे सांग, महाराष्ट्रातल्या बायका गेल्या उयाच आहे, मला असं वाटते. समजलं काय? चला मग बोलू, डोकं दुखवलं गेंड्याय हो.